Ramakrishna Hari. मी जयश्री बाजीराव शिंदे. आज मी सोलापूर येथे प्रेमनगर या एरियामध्ये, धुळे सोलापूरला प्रेमनगर या एरियात आले हळदी कुंकासाठी.
धुळे सोलापूर.
माझी छोटी बहीण आहे, तिनं माझ्यासाठी ना तिच्या अंगणात बरेचसे कुंडे आहेत आणि ते आरास म्हणून लक्ष्मीच्या समोर ठेवण्यासाठी तिचं एकच म्हणणं होतं की माझ्या ज्या दारात जे कुंडे आहेत ते बहरदार कसे होतील ह्याच्यासाठी मी तिला काही मोजके प्रोडक्ट दिले तर. आणि तुम्ही बघू शकता त्या कुंड्यापासून बघा तुम्ही किती छान कुंड्यांना बहर आले, प्रत्येक रोप किती छान भरले, फुलं पण किती छान लागले. हे राहिले आणि हे माझी बहीण.
नमस्कार, मी राजश्री पाटील, मी धुळे सोलापूर येथे राहते. मी माझी बहीण आहे. हे कुंड्या मी माझ्या महालक्ष्मीसाठी आरास करण्यासाठी आणल्या होत्या मी, पण त्याची ग्रोथ ह्या 2-3 महिन्यात चांगली व्हावी म्हणून मी माझ्या बहिणीला विचारलं होतं की मी हे औषधं दिले. ह्या औषधाने म्हणजे 20 दिवसातच हा इतका रिझल्ट मला मिळालेला आहे. 2 महिन्यापूर्वी एवढी काय वाढ नव्हती, पण हे औषध वापरल्यावर भरपूर वाढ झाली झाडांची आणि कीड पण गेली.
म्हणजे प्रत्येकाने वापरायला काहीच हरकत नाही.
हो हो, काही हरकत नाही.
म्हणजे छोट्या कुंड्याने इतका जर छान रिझल्ट असेल तर 100% आज शेतकऱ्यांनी वापरायला काहीच हरकत नाही. Thank you, तुम्ही IMCवर विश्वास ठेवलात. Thank you.